नमस्कार मित्रांनो, 2025-26 या नवीन गाळप हंगामात नांदेड विभागात 30 कारखान्यांनी गाळपाचा परवाना मागितला आहे. गेल्या वर्षी 29 कारखान्यांनी गाळप केले होते. यावेळी पानगाव येथील पन्नगेश्वर कारखाना नव्याने गाळप सुरू करतो आहे. दरम्यान ऊसाची उपलब्धता पाहता यंदाचा 1 कोटी मेट्रिक टनापेक्षा अधिक ऊसाचे गाळप होईल व 1 कोटीपेक्षा अधिक क्विंटल साखर निर्मिती होईल असा अंदाज आहे. केंद्र सरकारने यावर्षी 10.25% उतार्यासाठी 3550 रुपये FRP जाहीर केलेले आहे. ऑगस्टपासून जोर पकडलेला पाऊस अद्याप परतला असे म्हणता येणार नाही, कारण तो आजही मराठवाड्यात काही भागात मुसळधार पाऊस पडलेला आहे आणि संततधार पाऊस आणि अतिवृष्टी यामुळे अन्य सर्व पिके पूर्णपणे बुडाली असली तरी हाच पाऊस उसाला फायदेशीर ठरल्याचे मानले जाते आहे. त्यामुळे यंदा साखर उतारा चांगला होईल अशी शक्यता आहे. परंतु त्यातूनच मुख्यमंत्री सहायता निधी आणि पूरग्रस्तांना मदतीसाठी ठराविक रक्कम कापून घेण्याचा निर्णय मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत घेण्यात आला. त्यावरून आता उलटसुलट चर्चेला उधाण आले आहे. दरम्यान गतवर्षी नांदेड विभागातील नांदेडसह लातूर, परभणी, हिंगोली अशा 4 जिल्ह्यात मिळून 29 कारखान्यांनी 98,69,179 मेट्रिक टन ऊसाचे गाळप करताना 95,36,692 क्विंटल साखरेची निर्मिती केली होती. लातूर जिल्ह्यातील सर्वाधिक 32,11,932 क्विंटल साखर निर्मिती 9.45% साखर उतार्याच्या माध्यमातून झाली होती. 29 पैकी 19 खाजगी तर 10 सहकारी साखर कारखान्यांनी हे सर्व गाळप केले होते. मार्च 2025 अखेरपर्यंत गाळप पूर्ण झाले होते. दरवर्षी 30 सप्टेंबरपर्यंत गाळप परवान्याची नोंदणी करणे क्रमपात्र असते. त्यानुसार यावर्षी 30 साखर कारखान्यांनी गाळप परवान्यासाठी नोंदणी केली आहे. त्यानुसार गेल्या वर्षीचे वरील 29 कारखाने यंदा पुन्हा गाळपासाठी सज्ज होणार आहेत. त्यात नवीन पन्नगेश्वर कारखान्याची भर पडली आहे. त्यामुळे 20 खाजगी व 10 सहकारी साखर कारखाने यावर्षी नांदेड विभागात गाळप सुरू करतील. त्यापैकी परभणी जिल्ह्यातील 7 सर्व खाजगी कारखान्यांनी गाळपाची तयारी दर्शवली आहे. हिंगोलीमध्ये 5 पैकी 2, नांदेडमध्ये 6 पैकी 5 आणि लातूर जिल्ह्यातील 13 पैकी 7 कारखाने गाळप करणार आहेत. नांदेड विभागात यंदा 3,27,793 हेक्टरवर ऊसाची लागवड झालेली आहे. तर कृषी विभागाच्या अंदाजानुसार 1,30,792 हेक्टरवर ऊस आहे. या दोन विभागाच्या आपापल्या अंदाजाने संयुक्त सरासरीनुसार 1,01,709 हेक्टर क्षेत्रावर ऊस उपलब्ध आहे.
याचा अर्थ नांदेड विभागातील चार जिल्ह्यात मिळून 1,37,63,175 मेट्रिक टन ऊस उपलब्ध होईल असा निष्कर्ष काढण्यात आला असून ढोबळमानाने यंदा 1 कोटी मेट्रिक टनापेक्षा अधिक ऊसाचे गाळप होईल. तसेच साखर निर्मिती सुद्धा 1 कोटी क्विंटलचा टप्पा पार करेल अशी अपेक्षा आहे. 2024-25च्या गाळप हंगामात ऊसाला प्रति क्विंटल 10.25% उतार्यासाठी 340 रुपये FRP देण्यात आला होता. यंदा त्यात 15 रुपयांनी वाढ करण्यात आली असून मुख्यमंत्र्याच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत 10 रुपये मुख्यमंत्री सहायता निधीसाठी तर 5 रुपये पूरग्रस्तांना मदत म्हणून कापून घेण्याचा निर्णय झाला आहे. त्यामुळे एका हाताने FRP वाढवून दिली तर दुसऱ्या हाताने काढून घेतली अशी नाराजी व्यक्त होत आहे. धन्यवाद.